नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला गेल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं मम्मी पप्पांचं लग्न कसं ठरलं, त्यांचं बालपण कसं गेलं ते तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. तर या एपिसोडमध्ये तुम्हाला मम्मी पप्पा त्यांच्या लग्नाची स्टोरी व त्यांचं बालपण कसं गेलं ते सांगणार आहात. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
<laughs> मित्रांनो, आमच्या लग्नाची गोष्ट तर तुम्हाला सांगूच आम्ही, पण आमचं बालपण कसं गेलं ते नक्की ऐका.
स्टार्ट.
मी होतो चौथीला होतो.
हो, चौथीला होते.
हां, आणि ही हां, बालवाडीत होते.
मी काय बालवाडीमध्ये होते शाळेत.
तर ही अशीच दिवाळीच्या सुट्टीमध्ये आमच्या घरी आली होती.
म्हणजे आम्ही आत्याकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत, दिवाळीच्या सुट्टीत असं जायचो, भेटगाठ व्हायची आमची.
हां. हम्म. हां, तर माझे वडील आणि हिचे वडील रोज रात्री ड्रिंक करायला बसायचे. तर एक दिवशी माझ्या वडिलांनी हिच्या वडिलाकडून वचन घेतलं की चंद्रकांत, ही तुझी मुलगी माझ्या घरात सून आली पाहिजे, म्हणजे माझ्या 2 नंबरच्या मुलाला तुझी मुलगी दे. का तर ही लहानपणी खूप छान दिसायची, गोड गोंडस.
क्यूट,
गोड म्हणजे एकदम म्हणजे अशी एकदम गोरी गोरी आणि टुनटून अशी जाड, आणि
टुनटुनी.
<laughs> हा.
हे पण दिसायला छान हा, एकदम जाडच्या जाड. मला पण आवडत होते, पण आम्ही असं म्हणजे मित्र मित्र असं खेळणं फिरणं, पण आम्हाला काय माहित होतं की आमचं लग्न ठरेल आणि गोष्टी असं निघेल की बाबा वचन दे मला की ही मुलगी माझ्या घरची सून होईल तर तुझीच मुलगी होईल.
हम्म. हा. हा.
हे आमच्या आत्याच्या
आणि लग्नाच्या आधी ही मला आहे ना पूजा भाऊ म्हणायची, भाऊ.
<laughs> आता बघा, कुणी पण आत्याच्या मुलाला आत्या भाऊच बोलतात, मग मी पण तसेच भाऊ बोलत होते, बरोबर ना?
<laughs> हम्म. तर हा, मग आम्ही मोठे झालो, आमचं लहानपणीच लग्न ठरलं. ही 7वीपर्यंत हिचं शिक्षण झालं, माझं शिक्षण 9वीपर्यंत झालं. मग आमचे आईवडील, माझे आईवडील वारले. मग माझ्या मावस बहिणीने आमचं लग्न ठरवलं. आमचं लग्न ठरवल्यानंतर
हा, आणि लग्न ठरवलं ना तेव्हा मला बोलले मुलगी मला पसंत नाहीये, कारण का मुलगी जाड दिसतीये, मी नाही करणार लग्न. मग उद्या वराड माझ्याकडे येणार होतं आमच्या लग्नाचं, तेव्हाच हे म्हणतात नाही मी नाही लग्न करणार. मग लग्न करायचं नाही बाबा, चल बघ सगळं नीटनेटकं होईल.
हा,
जसे बसमधून उतरले, साखरपुड्याची साडी घालून मी अशी बाहेर आली, अरे ही पूजा. मग पूजा बदली झाली होती. <laughs>
तेव्हा ही खरंय, जेव्हा हिला मी साखरपुड्यात पाहिलं ना, म्हणजे हिने मेकअप वगैरे करून हिरवी साडी घालून आली होती आयुष्यभर, तेव्हा मी माझा विचार चेंज केला. नाहीतर लग्नाच्या आधीपर्यंत मी म्हणत होतो की नको मला लग्न, एवढ्या लवकर नको, ही मुलगी नको, असं तसं, म्हणजे भरपूर कारणं होती त्याला, ते आता इथं सांगू शकत नाही. पण खरं आहे, हिला मी साखरपुड्यात पाहिलं ना तेव्हा माझ्या मनात बसली आणि मी हिच्यासोबत लग्नाला होकार दिला. पण लग्नाला काय काय आमच्या अडचणी आल्या.
ते म्हणजे
लग्नात आहे ना, आमचं लग्न छान झालं.
हम्म.
जसं म्हणजे गावठी पद्धतीत होतं तसंच झालं, पण मस्त झालं. पण एवढंच की आमच्या लग्नामध्ये ना फोटोच काढले नाहीयेत.
हम्म. काय झालं, हिच्याकडनं म्हणजे हिच्या वडिलाला काय वाटलं की आम्ही फोटोग्राफर आणणार आहे, आणि आम्हा लोकांना काय वाटलं की ह्यांनी फोटोग्राफर अगोदरच ऑर्डर करून ठेवला असेल.
पण आम्हाला काय वाटलं,
तर आमच्या लग्नातला एकही फोटो नाही,
एक पण नाहीये. फक्त सत्यनारायणची पूजा होती ना तेव्हा फोटो काढलेले.
तेव्हा फोटो काढले. तर हिच्या आईला नकार होता, हिच्या आईचा नकार होता. का तर माझ्या घरात मोठं माणूस कोण नव्हतं. हिच्या आईचं पण बरोबर आहे, एखादी मुलगी आपण कोणाच्या घरात देतो तर त्या घरात एखादं मोठं माणूस, वडीलधार माणूस पाहिजे. तर माझ्या घरात तसं कोणी नव्हतं. आम्ही 3 भाऊ होते, माझे आई वडील वारले होते. तरी पण हिच्या वडिलांनी सांगितलं की मी देणार माझ्या मुलीला तर त्याच घरात देणार, कारण मी
लग्न ठरलं, हळदीचा कार्यक्रम चालू होता आणि आई अजून मला बोलत होती विचार कर विचार कर. पण मी विचार केला ना, तो एकपणाने विचार केला आणि मी म्हणलं मी करणार तर लग्न यांच्याशीच करणार, नाही तर मी लग्न करणार नाही. मी लग्न हळद होसपर्यंत रडत होते, पण आई मला बोलली बघ तू विचार कर आणि ठरव, आयुष्य तुझं आहे.
हा हिचा होकार होता.
म्हणलं आयुष्य माझं आहे, पण माझ्या आयुष्यात काहीच म्हणजे काही घडणार नाही असं. पण
म्हणजे हिच्या आजीनी सांगितलं हिच्या आईला की करायचं हिचं लग्न तर त्याच घरात कर, कारण हिची आजी म्हणजे ते देवदेवचं बघत होते, देवऋषी म्हणतात ना, आणि ती जे बोलत होती म्हणजे हिची आजी जे बोलत होती ना ते खरं होत होतं.
खरं होत होतं.
तर त्यांनी सांगितलं की हिचं लग्न त्याच घरात कर, मुलगी सुखी राहील. तर तसंच झालं, हिचं लग्न माझ्यासोबत झालं. तेव्हापासून हिला मी कसलाही त्रास दिलेला नाही. आणि हिच्या आईला पण माझ्यावर विश्वास पटला की मी ज्या घरात मुलगी दिली त्या घरात म्हणजे मला जावई एक नंबर मिळाला.
जावई म्हणजे एक म्हणजे मुलाचा दर्पण मिळाला आईला.
हा
म्हणजे काय की आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी जातीये की तिथं कसं होईल काय होईल हे आईने कधी विचारच केला नाही.
हा.
कारण का जावई तसे खंबीर भेटले, काही म्हणजे काहीच कमी केलेलं नाही मला.
<laughs>
लग्न झाल्यापासून ते पूर्ण डिलिव्हरी होस्तोवर, आणि पहिली डिलिव्हरी अशी झाली की ते आता आम्ही
ना ते पुढच्या व्हिडिओत. म्हणजे आमचं लग्न झालं कसं तरी आम्ही अडअडचणीतनं लग्न केलं, साधं सिंपलच केलं. मग आम्ही जास्त नाही 70,000 रुपये खर्च केले. हिच्या आईने किती केले असेल ती मला नाही माहिती. आणि आम्ही हुंडा दिला ना हुंडा घेतला, पण लग्न झालं. पण त्यानंतर पण आम्हाला मुलं झाली. एका वर्षातच पहिला मुलगा झाला. पण त्याला पण किती आम्हाला त्रास झाला ते आम्ही
तिसऱ्या एपिसोड मध्ये सांगू.
पुढच्या एपिसोड.
पुढच्या एपिसोडमध्ये सांगू. तर प्लीज सर्वांनी आमचा व्हिडिओ बघा.
बघा, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा
हा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ते काय म्हणतात दीदी,
आणि लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की सर्वात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या व्हिडिओत.
बाय.
बाय.